जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
Maharashtra त इयत्ता बारावी बोर्डाची परीक्षा सुरू असताना एकवीस फेब्रुवारीपासून दहावी बोर्डाची परीक्षाही सुरू झाली आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या लेखी परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. संतापजनक म्हणजे सकाळी अकरा वाजता मराठीचा पेपर सुरू झाल्यानंतर काहीच वेळात उत्तरपत्रिकेची झेरॉक्स मिळू लागली. जालना जिल्ह्यातील बदनापूर इथं मराठीचा पेपर फुटला. पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आल्यानं शहरातील झेरॉक्स सेंटरमधून थेट उत्तरपत्रिकांच्या प्रिंट काढून सर्रास विद्यार्थ्यांना पुरवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार बदनापूरमधून समोर आलाय. दहावी हा करिअरचा अतिशय महत्त्वाचा आणि पहिला टप्पा असतो. अशात आता हा कॉपीचा गैरप्रकार समोर येणं संतापजनक आहे. शिवाय यामुळे शासनाकडून कॉपीमुक्त परीक्षेसाठी करण्यात आलेल्या तयारीवरही प्रश्न उपस्थित होतात. जालना जिल्ह्यात जवळपास एकशे दोन परीक्षा केंद्रांवर साधारण बत्तीस हजार विद्यार्थी दहावीची परीक्षा देतात. धक्कादायक म्हणजे जालन्यात परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना कॉपी करण्यासाठी पुरवण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. मंठा तालुक्यातील तळणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये हा प्रकार घडलाय. ही गर्दी पाहून पोलीसही हादरले. शासनानं कॉपीमुक्त परीक्षेसाठी जय्यत तयारी केली होती, परंतु पहिल्याच दिवशी या कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा फज्जा उडाला. दुसरीकडे जळगावमध्येही दहावी बोर्ड परीक्षेच्या पहिल्याच दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील अनेक परीक्षा केंद्रावर सर्रास कॉपी पुरवल्या जातात. कॉपीमुक्त अभियानाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासन सतर्क असल्याचा दावा केला जात होता. त्यानुसार परीक्षा केंद्रावर मोठा बंदोबस्त असतानाही पहिल्याच दिवशी हा गैरप्रकार समोर आलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.